नमस्कार मित्रांनो, आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणी विषयीची एक महत्वाची अपडेट आलेली आहे. बरेच काही जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत, तर गेल्या काही दिवसांपासून सतत महिला वर्गाची दिशाभूल करत आहेत की आज रात्री 12 वाजता पैसे जमा होणार, या 8 बँकांना आदेश दिले, या बँकांचे खाते रद्द होणार, 2 तासात पैसे जमा होणार, 2 तासात तुम्हाला मेसेज येणार. स्क्रीनवर असे काही न्यूज जे काही चॅनलचे पोर्टल आहेत किंवा त्या हे यूट्यूबचे चॅनल्स आहेत, तर त्याचा स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवत आहोत. त्यांचे थंबनेल पहा आणि मग हे थंबनेल पाहून तुम्ही त्याच्यावर क्लिक करता आणि तुमची कुठेतरी दिशाभूल होते. तुम्हाला 8-10 मिनिटं असंच घोळवलं जातं. लाख 2 लाख लोक त्याला बघतात आणि 2 लाख लोकांचे 10-10 मिनिटं जरी असे वाया गेले तर ते खूप मोठा श्रम त्याच्यामधून वाया चालला. दुसरीकडे तुमची एक भावनिक दिशाभूल होते, भावनिक फसवणूक होते. तर अशांचा आपण रिपोर्ट्स केला पाहिजे. स्क्रीनवर तुम्हाला जे दिसत आहे त्यानुसार. तर असो, लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तर विधानसभेच्या पूर्वी जे काही सरकारनं ही योजना राबवली आणि अक्षरशः महिला आणि शेतकऱ्यांना, गरिबांना पैशाची खैरात वाटली आणि राज्यावर तब्बल 9 लाख कोटींचं कर्ज करून ठेवलेलं आहे. आता नवीन येणाऱ्या सरकारला जवळपास याच्यासाठी 58,000 कोटीची तरतूद करावी लागणार आहे, कारण सरकारने घोषणा केलेली आहे की 1500 ऐवजी 2100 रुपये आम्ही यामध्ये लाभ देणार. परंतु आता सरकार कुठलंही असो, पैशाची जुळवाजुळव करणं, पैशाचं सोंग आणणं अवघड असतं. मात्र हे पैसे नेमके कधी मिळणार? बरेच न्यूज पोर्टल खोटी माहिती देत असली तरी याबाबतची नेमकी सत्यता काय आहे, तर जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल, तर अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर शक्यतोवर ही 1 एप्रिलपासून याची अंमलबजावणी होऊ शकते. मात्र त्यापूर्वी काय प्रोसिजर घडणार की आता 1-2 महिना तुमच्या खात्याला सरसकट 1500 रुपये येऊ शकतात किंवा त्यालाही ब्रेक लावला जाऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये जी काही आता तपासणी होणार आहे ती सरसकट ज्यांनी ज्यांनी अर्ज केले अशा सगळ्यांच्याच खात्याला हे 2100 1500 रुपये यापूर्वी जमा झालेले आहेत. 5 महिन्याचे ॲडव्हान्समध्ये पैसे जमा झालेले आहेत. जवळपास सगळ्यांना 7,500 रुपये आले, काही महिलांना मिळालेले नाहीत. तर ते मिळण्यासाठी काय करायचं किंवा त्याचा शोध कसा घ्यायचा याबाबतचा एक नवीन व्हिडिओ आपण बनवू. मात्र या निकषाची जी काही पडताळणी केली होती ती फक्त केवळ आणि केवळ स्वयं घोषणापत्राद्वारे ती घेतलेली होती. मात्र योजनेसाठी अर्ज करणाऱ्या पतींचे पती हे आयकर भरतात का किंवा इन्कम टॅक्स भरतात का? म्हणजे भारतामध्ये जवळपास 78 कोटी पॅन कार्ड धारक आहेत आणि प्रत्येकाचं हे TDS कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कटत असतं आणि मग त्याचे रिफंड आपण घेत असतो. तर असे आयकर पात्र काही व्यक्ती आहेत का? लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे 4 चाकी वाहन आहे का? कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी त्यासाठी अर्ज केलेले आहेत का?
परित्यक्ते असतील, विधवा असतील, महिला निराधार योजनेचा त्या लाभ घेत असतानाही लाडक्या बहिणीचा त्यांनी लाभ घेतलाय का, तर या गोष्टींची सर्व पडताळणी होणार आणि हे पैसे या बहिणीकडून वसूल केले जाणार, हेही लक्षात ठेवा. जसं शेतकरी सन्मान निधीमध्ये 2-2 हजार रुपये दिले होते, 2-3 वर्षे ते पैसे जमा होत राहिले. त्याच्यानंतर महसूल प्रशासनाने या शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या की तुम्ही आयकर भरता, तुमच्या घरामध्ये नोकरदार आहेत, आणि त्या वसुलीसाठी नोटिसा पाठवल्या होत्या. काही जिल्ह्यांमध्ये ती वसुली थांबलेली आहे, काहींमध्ये ती वसुली करून घेतलेली आहे. तर अशा स्थितीमध्ये सध्या तरी म्हणजे अजून कुठलीच अपडेट नाही की 1500 रुपये जमा होणार, नेमके कोणत्या तारखेला जमा होणार की 2100 रुपये जमा होणार. मात्र याची जी काही शक्यता आहे, तर सकाळसारख्या अनेक वृत्तपत्रांनी याबाबतच्या बातम्या छापलेल्या आहेत आणि हे 1 एप्रिल नंतरच शक्य होणार असं या बाबतीतल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर अशा खोट्या बातम्या देणाऱ्या न्यूज पोर्टलच्या किंवा यूट्यूबच्या चॅनलला बळी पडू नका. अशा जर तुम्हाला खोट्या बातम्या कुठे देत असतील कोणी, तर त्यांचे खाली असलेल्या 3 टिंबावर क्लिक करून तिथे रिपोर्ट करा. मिसइन्फॉर्मेशन हा पर्याय निवडा आणि अशा गोष्टींपासून सावध राहा की जेणेकरून ही काही ज्या या माध्यमांची जी विश्वासार्हता आहे ती कमी होणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.